मी आशा वानखडे, आशा कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत हिरव्या मिरच्याचा शेंगदाण्याचा ठेचा. ठेच्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी शेंगदाणे, 10 हिरवी मिरची, मिरची खूप तिखट आहे म्हणून थोडी मिरची कमी घेतली, लसण, 1 चम्मच जिरं आणि कोथिंबीर. तर शेंगदाणे पहिले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला थोडं तेल घालून भाजून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपल्याला हे शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता ह्या याच्यावरती आपल्याला हे पूर्ण थंड होऊ द्यायचे आहे 10 ते 15 मिनटं आणि थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहेत. तर अशा प्रकारे शेंगदाणे आपले थंड झालेले आहे. आता आपण हे सगळं सारण मिक्सरमधून काढून घेऊया. याचमध्ये आपण हिरवी मिरची, कोथिंबीर, लसण आणि जिरं घालून वाटून घेऊया. शेंगदाणे हे थंड झाल्यानंतरच याच्यामध्ये मीठ घालावं, नाहीतर मिठाला पाणी सुटतं. तर अशा प्रकारे आपल्याला हे थोडं जाडसर वाटण काढून घ्यायचं आहे. आता हे आपण थोडं तेल घालून याला छानपैकी खरपूस तळून घेऊया. आपण याला एक उबळी तेल घालून परतून घेऊया. ही अशी चटणी आपण छान परतून घेतली तर ही 8 ते 15 दिवस टिकू शकते. जर आपण कुठे प्रवासातही न्यायची असली तर ही चटणी खराब होत नाही. तर आता हे आपलं खूप छान तेलामध्ये खरपूस भाजून घेतलेलं आहे. हा एकदम असा झणझणीत आपला शेंगदाण्याचा ठेचा तयार झालेला आहे. तर चला आता आपण याला सर्व करूया. तर आता हा आपला शेंगदाण्याचा झणझणीत ठेचा तयार झालेला आहे. हा तुम्ही जेवणासोबत तोंडी लावायला खाऊ शकता. परत प्रवासामध्ये सुद्धा हा 2 ते 3 दिवस आरामशीर आपला टिकू शकतो. जर शेंगदाण्याच्या ठेच्याची रेसिपी आवडली असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करा.